राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपले पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आता वावरामध्ये बघा आणि मी आज दिवसभरामध्ये ज्वारी सोंगली, कापूस वेचला, असं थोडंफार काम केलं बघा. मी खाण्यापिण्यापुरतं काम केलं. तर गाईज, आज मी इकडं ही ज्वारी सोंगली बघा, ही पाठीमागं अर्धा तास सोंगली बघा. थोडं थोडं सोंगू लागलो, ऊन पण भरपूर पडायला लागलं आणि आता संध्याकाळ झाली, सूर्यास्ताची वेळ झाली बघा. आता चालू घराकडे. आणि हे बघा, आता इकडं पण ही ज्वारी आहे, इकडून ज्वारी सोंगली, पलीकडं तिकडं गहू आहे आणि सूर्यास्त होण्याची वेळ पण झालेली आहे. आता चला, तुम्हाला वावरामधला सूर्यास्त दाखवून देतो. तर मित्रांनो, तो बघा सूर्यास्त होऊ लागला, दिवस माळा लागला बघा. गावाकडचा सनसेट पहा, किती छान, किती सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. थोडं झूम करतो बघा. पहा, ये अशी संध्याकाळी वावरामधली संध्याकाळ, गावाकडची संध्याकाळ, सूर्यास्त. तर चला आता ते सूर्यमाळाला. तर असं वातावरण आता संध्याकाळी शेतामध्ये बघा, वावरामध्ये. इकडं आंबा आहे समोर. इकडं समोर डोंगर आहे आणि इकडंच या रस्त्यानं आपल्याला घराकडे जायचं आहे. किती भारी वाटू लागलं यार संध्याकाळी, लय भारी मोसम झाला. तर गाई जास्त कामं नाही राहत बा गावाकडं वावरामध्ये, शेतकऱ्याला काही जास्त कामं नाही राहिले आता आणि पहिल्यासारखी मजा पण नाही राहिली वावरामध्ये, शेतीमध्ये. कारण आजकाल शेती पाऊस पाणी टायमावर पडत नाही आणि शेतीमालाला हमी भाव पण भेटत नाही बघा. गेल्या वर्षी 8,000ना विकणारा कापूस या वर्षी 5,000ना गेला. 12,000ना विकणारं सोयाबीन 6,000ना चाललं. सारा पचका झाला, सगळं सिस्टम खराब झालं बघा. त्यामुळं शेतीमध्ये जास्त मजा राहिली नाही. तर चला गाईज, आपण आता हा छोटासा व्हिडिओ इथेच पूर्ण करू. काहीतरी व्हिडिओ बनवावा म्हणून बनवला हा ब्लॉग. 2-3 दिवसांनी काही टाकलंच नव्हतं चॅनलवर. तर हे बघा, आता इकडे ही ढोराची मक्का आहे, ही मक्का पण सुकून चालली बघा पाणी नसल्यामुळं. सगळी दुरावस्था झाली बघा, वाईट परिस्थिती आहे. माणसांना जगामध्ये, आयुष्यामध्ये काय पण करा, पण शेती करू नका भाऊ. शेतीचं एकदम खेळ खंडोबा झालेला आहे. शेती करू नका आणि शेती विकू पण नका, कारण येणाऱ्या काळामध्ये शेतीवाल्याचंच राज्य राहणार आहे. कारण शेतीला सोन्याचा भाव येणार आहे बघा. शेती करू नका, फक्त पडीत ठेवा, पण शेती ठेवा. प्रॉपर्टी म्हणून, संपत्ती म्हणून शेती ठेवा बघा. तुम्ही मोठमोठे लोक बघितले असेल. अंबानीचं तर तुम्हाला माहिती असेल. अंबानीचं गुजरातमध्ये जामनगरला 600 एकर शेती बघा. तो शेती करत नाही, बिझनेस करतो, पण शेती त्याने घेऊन ठेवलेली आहे. अजय देवगणने कोकणामध्ये रत्नागिरीला 30 एकर शेती घेऊन ठेवलेली आहे. तो पण शेती करत नाही, पण एक प्रॉपर्टी म्हणून, एक संपत्ती म्हणून लोक घेऊन ठेवत असतात. तर मित्रांनो, तुम्ही शेती करू नका आणि विकूही नका आणि शहरामध्ये जाऊन काही कामधंदा करा, जॉब करा सध्या तात्पुरता, 5-6 वर्षापुरता. 5-6 वर्षानंतर बाजी पलटेल आणि पुन्हा शेतकऱ्याचं राज्य येईल असं मला वाटतं. तर चला गाईज, आपण हा छोटासा व्हिडिओ इथेच पूर्ण करू. यानंतर पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.